विद्यार्थी मित्र हो, मागच्या तासिकेमध्ये आपण BA द्वितीय वर्ष साहित्य प्रकाराचा अभ्यास कादंबरी यामध्ये प्रसिद्ध कादंबरीकार विश्राम बेडेकर यांची रणांगण या कादंबरीचं कथानक बघत होतो आणि यामध्ये आपण या कादंबरीची रचना, त्या कादंबरीमधील पात्र विचार, त्या कादंबरीचा भाषा विचार, त्या कादंबरीतील वातावरण निर्मिती या सर्वांचा एक सारांश रूपाने आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या सर्व आढावा घेतल्यानंतर आपल्याला या कादंबरीचं मूल्यमापन खऱ्या अर्थानं झालं असेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. या कादंबरीमधील संवादाच्या बाबतीत बोलत असतानाही आपण बघितलं की यामधील संवाद हे काही विरोध नुसते साधेसुधेच नाही तर यांत्रिक सुद्धा आहेत आणि हे या कादंबरीचं वैगुण्य आहे असं समीक्षक गंगाधर गाडगीळ यांना वाटतं. तत्कालीन मराठी साहित्यामधील दोषापासून रणांगणसुद्धा अलिप्त राहू शकली नाही, पण त्याबरोबरच हे देखील खरे की तत्कालीन मराठी साहित्यात जी सहसा आढळत नाही अशी एक वेगळ्याच दर्जाची कलात्मकता तिच्यात आहे आणि वर निर्देशलेली संवाद विरोधाची विशेष अर्थपूर्ण घडण हे त्या कलात्मकतेचं एक अंग आहे. रणांगणमधील हे सकस आणि अर्थपूर्ण अनुभव विश्व कशा प्रकारे व्यक्त झाले आहे ते आता आपल्याला पाहायचे आहे. म्हणजे रणांगणची रचना आणि तिची भाषा किती कलापूर्ण आहेत, आशयाचा प्रत्यय देणारं सामर्थ्य त्यात कितपत आहे हे आपल्याला या ठिकाणी तपासायचं आहे. हरटाचा वियोग झाल्यामुळे आणि तिच्या आत्महत्येची बातमी कळल्यामुळे चक्रधराच्या जीवाची जी तगमग होत असते तिच्या चित्रणाने रणांगणची सुरुवात होते, नव्हे त्या तगमगीतूनच ती स्फूर्ते. आपले दुःख हलके व्हावे म्हणून चक्रधर ही कादंबरी लिहायला घेतो आणि जीवाच्या ज्या तगमगीमुळे हरटा अखेर आत्महत्या करते ती तगमग व्यक्त करणाऱ्या बोटीतून लिहिलेल्या पत्राने या कथेचा किंवा या कादंबरीचा शेवट होतो.
कथानकाचा शेवट अशा प्रकारे तिच्या सुरुवातीला येऊन मिळतो आणि पुन्हा वाचकाचे मन पहिल्यापासून त्या कथेच्या सूत्रावरून सुन्नपणे बोट फिरवू लागते. ज्या तीव्र दुःखापासून चक्रधर मुक्त व्हायला पाहत असतो त्या दुःखाजवळच पुन्हा येऊन तो पोहोचतो. दुःखाचे वर्तुळ पूर्ण होते, त्याला शेवट नसतो आणि त्या चक्रात चक्रधर असाच अडकून राहतो. प्राप्त परिस्थितीत ते दुःख निर्माण होणे अपरिहार्य असते, तितकेच ते भोगणे देखील अपरिहार्य असते. रणांगणची रचना अशी वर्तुळाकार आहे आणि तो आकार अनेक प्रकारे अर्थपूर्ण आहे, प्रत्ययकारी आहे. रणांगण ही एक भावकथा आहे. दोन व्यक्तीचे आंतरिक जीवन, त्यांचे भावविश्व हे त्यांचे केंद्रस्थान आहे. तीत बाह्य घटना महत्त्वाच्या नाहीत, त्यांचे दोन व्यक्तीच्या अंतरंगात उठणारे पडसाद महत्त्वाचे आहेत. तिची काव्यात्मकता देखील या भावात्मकतेतूनच निर्माण झालेली आहे. त्यामुळे तिचे स्वरूप आत्मनिवेदनपर असावे हे आवश्यकच नव्हे तर अपरिहार्य आहे. बेडेकरांनी रणांगणची ही प्रकृती ओळखली आणि चक्रधराने केलेले आत्मनिवेदन असे स्वरूप तिला दिले. मात्र या आत्मनिवेदनात ते अडकून पडले नाहीत, हे देखील लेखकाचं या ठिकाणी आपल्याला वैशिष्ट्य म्हणता येईल. रणांगणचा शेवट हर्टाने तीन पात्रांच्या द्वारे केलेल्या आत्मनिवेदनाने होतो. चक्रधर सांगत असला तरी रणांगण ही खरी हर्टाची कहाणी आहे आणि तिची अखेर हर्टाच्या पिळवलेल्या शब्दांनी व्हावी हे अटळ होते. बेडेकरांनी ते नेमके ओळखले आणि मृत्यूपूर्वी हर्टाला बोलके केले, तिचे हदगद शब्दांकित केले. चक्रधरांच्या आत्मनिवेदनाच्या स्वरूपात ही कथा सांगून बेडेकरांनी आणखी एक गोष्ट साधली आहे, ती म्हणजे परक्या हर्टाचा भारतीय मनाशी दुवा जोडणे. ही एक दुर्मिळ आणि अतिशय महत्त्वाची घटना या निमित्ताने बेडेकरांनी केलेली आहे. हर्टाची शोक कहाणी चक्रधराच्या भावविश्वाच्या द्वारा साकार होते आणि अखेर जेव्हा ती आत्मनिवेदन करते तेव्हा ती चक्रधराला उद्देशून लिहित असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की रणांगणचे दुसरे प्रकरण हे तृतीय पुरुषी निवेदनाच्या स्वरूपात लिहिलेले आहे. या प्रकरणात हर्टा भेटण्यापूर्वीची हकीकत आहे. चक्रधराच्या युरोपातील प्रवासाची माहिती आहे. विलासात दंग असलेल्या आणि युद्धाकडे अपरिहार्यपणे खेचल्या जाणाऱ्या फ्रान्सचे व इंग्लंडचे चित्र त्यात रेखाटले आहे. शस्त्रसामग्रीच्या कारखानदारांची नफेखोरी वगैरे गोष्टीवर थोडीफार व्याख्यानबाजी देखील त्या प्रकरणात आहे. पहिल्या महायुद्धात वेश्या झालेल्या आणि नंतर इंग्लंड व फ्रान्समध्ये तोच धंदा करणाऱ्या इंग्लिश स्त्रीने सांगितलेली स्वतःची कहाणी आहे. युद्धाने आणि भांडवलशाहीने तिचा बळी घेतलेला असतो. एकंदरीत रणांगण लिहिले गेले त्यावेळी युद्धे, भांडवलशाही वगैरे गोष्टीबद्दल जी भूमिका घेणे म्हणजे विचार मांडणे फॅशनेबल होते, ती भूमिका व ते विचार या प्रकरणात आहेत. त्या विचारात काही तथ्य नव्हते असे नाही, पण ते कोते होते आणि त्यांचा कोतेपणा रणांगणमध्येही जाणवतो आणि त्याही पेक्षा तो अधिक जाणवतो तो या प्रकरणाचा आणि त्यातील तृतीय पुरुषी निवेदनाचा ओपरेपणा. हिटलरने केलेल्या ज्यूंच्या छळांचे वर्णन या कथेशी कसे एकरूप झालेले आहे तिचा तो एक भागच आहे. शिवाय त्यात व्याख्यानबाजी अगर मत प्रदर्शन फारसे नसूनही तो परिणामकारक झाला आहे. पण कथेला सामाजिक व राजकीय पार्श्वभूमी देणारे दुसरे प्रकरण मात्र असे या कथेशी एकजीव झालेले नाही. ते परके आणि निर्जीव वाटते. कलात्मकदृष्ट्या हे प्रकरण एकच उपयुक्त कार्य करते. पहिल्या प्रकरणाने निर्माण केलेल्या मानसिक ताणांचे ते विसर्जन करते. हे विसर्जन करणे आवश्यक असते हे खरे, पण ते अन्य प्रकारे देखील करता आले असते अशी काहीशी उणीव देखील या कथानकामधून जाणवते, हे देखील आपण प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे. त्याचबरोबर रणांगण ही एक नाजूक आणि काव्यात्मक भावकथा आहे आणि ती एका जहाजावर घडावी, जगापासून अलग असलेल्या एका चिमुकल्या विश्वात व्हावी यात मोठे स्वारस्य आहे. निराळ्या संदर्भात या गोष्टीचा उल्लेख वर आलाच आहे, तेव्हा येथे याबाबत जास्त बोलणे उचित नाही. परंतु रणांगण ही जशी भावकथा आहे तशीच ती शोकांतिका सुद्धा आहे. या कथानकाच्या शेवटी हर्टा आत्महत्या करते, पण त्यामुळे तिच्या बातमीनेच कथेची सुरुवात होते व त्या मृत्यूमुळे चक्रधराच्या जीवाची जी तगमग होते त्याचे दर्शन आपल्याला पहिल्याच प्रकरणात घडते आणि त्या तगमगीतूनच या कथानकाला, कथेच्या निवेदनाला सुरुवात होते. अशा पद्धतीची या कादंबरीची ही रचना विश्राम बेडेकर यांनी केलेली आहे.
या ठिकाणी आणखी एक गोष्ट आपण सांगितली पाहिजे, ती म्हणजे की या कादंबरीत जे काही प्रसंग चित्रण केलेले आहे ते देखील अतिशय कृत्रिमच आहे असे नाही, तर अगदी सहजतया ते घडून येतात आणि इतर अनेक प्रसंगात व घटनात ते इतके नैसर्गिक मिसळून गेलेले आहेत की ही कथा अमक्या एका दिशेने मुद्दाम नेली जात आहे असे कुठेही आपल्याला जाणवत नाही. रणांगणची रचना पूर्णपणे निर्दोष आहे असा याचा अर्थ नाही, तर सुरुवातीलाच चक्रधराला नुसत्या हर्टाच्याच मृत्यूची बातमी कळत नाही, तर कार्ल फ्रान्सच्या मृत्यूचीही कळते आणि त्याचवेळी हर्टा जिथे नोकरी करीत असते त्या जर्मन कंपनीच्या मॅनेजरला 3 वर्षाची शिक्षा झाल्याने तो टाइम्समध्ये वाचतो. जर्मनीतल्या मामूली व्यक्तीबद्दल अशा बातम्या टाइम्समध्ये आल्या असतील हे सुद्धा खरं वाटत नाही. जे एक टाइम्स नावाचं जे मासिक आहे त्या मासिकामध्ये जागतिक दर्जाच्या घडामोडी, त्यांची माहिती, त्यांची बातमीपत्र दिलेले असतात आणि अशा टाइम्समध्ये एका साध्या कंपनीच्या मॅनेजरचा मृत्यू झाल्याची बातमी येणे हे देखील काहीसं वाचकांना न पटण्यासारखं आहे. पण संभाव्यता अशी ताणली याबद्दल खेडेकरांना मात्र याबद्दल दोष देणे योग्य नाही. तर या तिघांच्या करुण कहाण्यांचा एकदम उल्लेख करणे मात्र कलात्मकदृष्ट्या आवश्यक वाटले, हा त्यांचा दोष आहे असं समीक्षक म्हणून गंगाधर गाडगीळ यांना वाटते. खरं म्हणजे रणांगणची सगळी रचनाच जास्त सुबक आणि नीटनेटकी आहे. चक्रधर व हर्टा या दोघांचे पहिले प्रेम अगदी विफल व्हायला हवेच होते असे नाही. त्यांची व्यक्तिमत्वे व जीवनातल्या घटना अशा समांतर रेषासारख्या नसल्या तरी चालते. तसेच एकदा द्वेषाने भारलेल्या बाह्य परिस्थितीचे चित्रण आणि एकदा हर्टा व चक्रधर यांच्या प्रीतीचे चित्रण अशी रणांगणची स्थूलमानाने रचना आहे. ही रचना बहुतेक ठिकाणी कृत्रिम वाटत नाही, पण एखाद्या वेळी ती खटकते. दुसरं प्रकरण वाचताना ती चांगलीच खटकते आणि पुस्तक खाली ठेवून त्यावर विचार करायला लागले म्हणजेही ती रचना काहीशी कृत्रिम वाटते. कलाकृती घाटदार जरूर असावी, पण ती अशी नीटनेटकी नसावी. एकंदरीतच या रचनेतील हा दोष फारसा डोळ्यात खुपणारा नाही. आणि ज्या काळात रणांगण लिहिली गेली तो काळ म्हणजे दोन ध्रुव होता, दोन ध्रुवाचा काळ होता, हे देखील आपण ध्यानात घ्यायला हवे.
आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या काळात आशयाच्या अभिव्यक्तीचे दुसरे साधन म्हणजे भाषाशैली. रणांगणमध्ये या साधनाने आपले कार्य अत्यंत परिणामकारक केलेले आहे. बेडेकरांची भाषाशैली ही मितभाषी आहे. अनुभवांचा अर्क काढून ते त्याला शब्दरूप देतात. त्यांच्या लिहिण्यात फापट पसारा तर नसतोच, पण तपशीलवार लिहिणे, सगळे काही सांगणे इकडेही त्यांचा कल नाही. एका छोट्याशा प्रसंगाच्या द्वारे, एखाद्या प्रतिमेच्या द्वारे सगळे सांगून टाकायचे अशी त्यांची वृत्ती आहे. त्यांची वाक्य देखील तोकडी असतात. व्याकरणदृष्ट्या वाक्याला पूर्णता आणणेसुद्धा त्यांना आवश्यक वाटत नाही. उदाहरणार्थ, त्यांच्या लग्न शपथेची ती अंगठी मिळाली तेव्हा सोन्याचीही नव्हे प्लॅटिनमची. आणि व्याकरणाची अशी कदर न केल्यामुळे काही बिघडतही नाही, उलट वाक्यांचे अनावश्यक कानेकोपरे नाहीसे होतात. अशा पद्धतीची त्यांची भाषाशैली आहे. अर्थात अशा प्रकारचा मितभाषीपणा हा गुणही नव्हे आणि दोषही नव्हे, ते एक वैशिष्ट्य आहे. यालाच लेखकाची लेखन वैशिष्ट्ये देखील आपल्याला म्हणता येतील की जे व्यक्तिगत स्वरूपाचे असतात. आणि महत्त्वाची गोष्ट ही की या मितभाषीपणामुळेच काही सांगायचे राहत नाही, आवश्यक तो तपशीलही सांगायचा राहून जात नाही, भावनांची वादळे शबल आणि मुकी होत नाहीत. पुढील उतार्यात केवढे वादळ कोंडलेले आहे हे एका उदाहरणावरून आपल्याला या ठिकाणी बघता येईल. पुढील वाक्य आपण बघूयात. पुरे बॉब, मन आवरायचे तरी किती, मला तू हवा आहेस, तू भेटत नाहीस, माझे मन विदीर्ण होते. अशीच शिक्षा पाहिजे, मीही पापी आहे, अपराधी आहे. तू कोण कुठला हे माहीत नव्हते, आलास आणि गेलासही, पण तुझ्यावर प्रेम केले, जनाची लाज सोडली, मनाचीही अखेर झुगारून दिली, कालच्या प्रीतीचा गळा दाबला, यापेक्षा काय अपराध करायचे, मला हीच शिक्षा पाहिजे. सुस्थित सुरक्षित जीवनातल्या माझ्या भगिनी मला क्षमा करोत. बिचाऱ्या भाग्यवान आहेत, त्यांच्या प्रीतीचा ध्वज अढळ राहतो, भक्तींचे दैवत भ्रष्ट होत नाही, निष्ठेला सातत्याचा वर लाभतो. मी स्त्रीच ना, मी का बरे असे केले, वादळ कोंडलेले आहे असे जे वर म्हटले त्यात या भाषाशैलीचे आणखी एक वैशिष्ट्य व्यक्त झाले. द्वेषांच्या वावटळे, प्रभुत्व प्रक्षुब्ध भावनांचे झंझावात, प्रीतीची वादळे हे या कथानकाचे विषय आहेत.
तीव्र भावना, जीवन ढवळून काढणारे अनुभव, प्रचंड सामाजिक उलथापालथी या मितभाषी भाषाशैलीद्वारे व्यक्त होतात. शैलींची प्रकृती आणि आशयाचे स्वरूप यात असा विरोध असल्यामुळे आशय गुदमरण्याची शक्यता होती, पण तसे झाले नाही. या मितभाषी शैलीने हा सारा आशय पेलला गेला आणि त्यामुळे आशय व शैली यात कलात्मक ताण निर्माण झाला आहे. दबलेल्या स्प्रिंगचे सामर्थ्य बेडेकरांच्या शैलीला प्राप्त झाले आहे. बेडेकरांची भाषा शैली ही सुबक आणि देखणी आहे. हेंगाडे, बोचट शब्द आणि वाक्यरचना यांचे तिला निसर्गतःच बावडे आहे. देखणे शब्द, दाणेदारपणा, ऐटबाज वाक्ये यांचा ती सहजतः उपयोग करते, त्यांच्याद्वारे आशय व्यक्त करते. अर्थात हा काही गुण नाही आणि दोषही नाही, ते एक वैशिष्ट्यवरच म्हटलेले आहे. आणि ही भाषा बेडेकरांनी अतिशय सहजपणे या कादंबरीमध्ये वापरलेले आहे, हे देखील आपल्या लक्षात येतं. दुसरी गोष्ट अशी की वर्णन करताना बेडेकरांनी मराठी भाषेतील स्वत्व आणि तिच्यातील प्रत्ययकारीपणा देखील या वर्णन चित्रणामध्ये कायम ठेवल्याचं दिसून येतं. आणि म्हणूनच प्रत्येक कलाकृतीचा ती ज्या काळात लिहिली जाते त्या काळाचा आणि तेव्हाच्या वाङ्मयीन अभिरुचीचा ठसा जसा तिच्यावर कमी अधिक प्रमाणात उमटलेला असतो, तसा रणांगण या कलाकृतीच्या बाबतीत देखील झालेला आहे असं आपल्याला म्हणता येते. ती जरी तत्कालिक मराठी साहित्याहून वेगळी वाटत असली तरी सुबक आणि देखणी आहे. ती एका विशिष्ट प्रकारची भावकथा आहे. तिच्यातील अनुभवाच्या घडणीत एक प्रकारचा एकेरीपणा आहे, सलगपणा आहे. विशिष्ट प्रकारची मूल्ये आणि विचार तिच्याद्वारे व्यक्त होतात. पण ही सारी वैशिष्ट्ये तिच्या ठिकाणी असली तरी त्यामुळे पडणाऱ्या मर्यादा तिने ओलांडल्या आहेत. आणि म्हणूनच साहित्याचे मूल्यमापन करण्यासाठी साहित्याचे मानदंड म्हणून तिचा उपयोग व्हावा अशी योग्यता मात्र या कादंबरीला प्राप्त झाली आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. धन्यवाद.